नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Jadhav, Srikar Seed या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण Srikar Seedचं एक नवीन आधुनिक वाण असं SA-201 स्वीटकॉर्नच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. निमगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण ह्या प्लॉटवर तर स्वीटकॉर्नचं सगळ्यांना माहिती आहे की व्यापारी जे असतात, व्यापारी पहिल्यांदा व्हरायटी सिलेक्ट करतात आणि नंतर ते त्याचं प्रमोशन होतं. तर अशा पद्धतीची आपली प्रोसेसिंगला चालणारी मका म्हणजे SA-201 Srikar सीडची मकाच्या प्लॉटवर आपण इथं उभं आहे. तर इथं आपण प्लॉट बघण्यासाठी आपण वैभव कवडे, विघ्नहर ॲग्रो या कंपनीचे ते स्वीटकॉर्नचे व्यापारी आहेत. तर त्यांना आपण आज विचारूया की मका त्यांना कशी वाटली. वैभव शेठ, थोडं मक्केबद्दल सांगा आपल्या.
नमस्कार, मी वैभव कवडे. माझं विघ्नहर ॲग्रो कंपनीचं नाव आहे. माझी दाणे सोलायची कंपनी पण आहे. तर प्रामुख्याने आम्ही पहिल्यांदा मका अशी पाहतो की तिचे दाणे निघाले पाहिजे. मी आज साहेबांबरोबर किशोर घुले यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांनी अगोदर 3 महिन्यापूर्वी श्रीकर कंपनीची SA-201 variety लावली. मला त्यांनी कल्पना पण दिली होती, अशी अशी व्हरायटी आहे, चांगली आहे. म्हणलं ठीक आहे, बघू आपण आल्यानंतर. तर इथं काय केलं त्यांनी, अदर कंपन्यांचे पण काही लावलेत आणि श्रीकर पण लावले. तर बघितल्यावर, आल्यावर पहिल्यांदा बघितल्यावर मला तर व्हरायटी आवडली. ही व्हरायटी फ्रेश मार्केटला पण चालणार आहे आणि कंपनीला तर चालणार आहे. दाणे सोलायला काही विषयच नाही. तिचं महत्त्वाचं म्हणजे डीप पिलिंग आहे, क्रॉप चांगलं आहे. ह्या वातावरणात तिच्यावर करपा पण कमी आहे, एकदम नाही म्हटले तरी चालेल. आणि प्रत्येक कणीस हे 600-700 ग्रॅमपर्यंत भरलेलं आहे. तिची हाईट पाहिली जनावरांसाठी चाऱ्याला तर एकदम चांगली व्हरायटी. तिच्या आम्ही मगाशी मी लाईन चेक केल्या होत्या, तिच्या 18 लाईन बसतात ते. एकदम चांगली व्हरायटी, शेलिंगला चांगली आहे आणि खायला पण चांगली आहे, गोडी चांगली आहे तिची. त्यामुळे ही व्हरायटी नक्कीच चालेल असं आम्हाला वाटतं. मी तर साहेबांना सांगितलं पण मला 100 एक किलो बियाणं देऊन टाका. ते म्हणले देऊ उद्या लगेच. चालेल. तरी पण सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की श्रीकर कंपनीची व्हरायटी लावून बघा एकदा, त्याच्यावर तुम्हाला टनेज वगैरे लक्षात येईल. ठीक आहे, धन्यवाद.
तर आपले मंच नारायणगावचे जे आहे स्वामी गजाननचे किशोर शेठ घुले हे पण आलेले आहेत. तर थोडं मक्कीबद्दल सांगा किशोर शेठ.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर इतर वाणांच्या तुलनेत ही मकेचं कणीस एकदम व्यवस्थित आहे. लय मोठं नाही, लय बारीक नाही, एकदम परफेक्ट साईजचं आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाचं पूर्ण दाणं भरलेले आहे. व्हरायटी इतर वाणापेक्षा निश्चित चांगली आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही बुवा? तुमच्याकडे जे येतात शेतकरी?
इतर म्हणजे शेतकऱ्यांना निश्चित सांगेल की ही व्हरायटी तुम्ही डोळे दाखवून लावा, उत्पादनं चांगले आहे आणि मार्केटला एक नंबर खपणार.
तर आता इथं शेतकरी आहे आपल्याबरोबर. या ना दादा, या या, सांगा तुमच्या शेतावर प्लॉट आहे, तुमचं नाव सांगा पहिले आणि थोडी मका कशी वाटली सांगा.
मी रवींद्र गुले, मी शेतकरी आहे ह्या प्लॉटचा.
हं, हं,
तर ही म्हणजे मला या पिकवताना म्हणजे त्रास झाला नाही, करपा वगैरे एकदम व्यवस्थित, म्हणजे मला जाणवलं नाही काही.
हं, हं.
आणि त्याची वाढ वगैरे सर्व मका म्हणजे इतर मकांच्या तुलनेमध्ये मला ह्या वर्षी एकदम कम्फर्टेबल वाटलं. ह्या
चालेल. साधारणतः खर्च किती आला असेल नॉर्मल तुमचा?
खर्च
असं
हां 7-1 हजार रुपये.
7-1 हजार झाला आहे.
हां,
किती राहणार आहे तुमचं?
एकशे हां 30-35 गुंठ्याच्या.
30-35.
30-35 गुंठे. म्हणजे बघा, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी मका आहे.
हो.
आणि आज रोजी किती माल निघेल वैभव शेठ? साधारण 30 गुंठ्यात आता तुम्ही बघितलं
इथं 2 टन माल निघेल.
2 टन माल निघेल. 2 टन माल निघेल. 2 टन माल निघणार आहे. तर इतर शेतकऱ्यांना विनंती करतो आम्ही की आपण आपल्या भागात जर स्वीटकॉर्नची लागवड करत असाल तर तुम्ही SA-201 हे वाण अवश्य लावा. Srikar Seedsचं वाण आहे. Thank you.